मैदानाला एखादी पार्सलिटी दाखवावी आणि एखादी पार्सलिटी दाखवल्यानंतर त्या व्यक्तीला आम्ही 51,000 रुपयाचं बक्षीस जाहीर करणार.
एवढी
फायनलला आयोजकांची गाडी पळणार नाही आणि गावचा बैल आणि गावची गाडी आमची या मैदानात पळणार.
नमस्ते मित्रांनो, आपण आलो आहोत नागभूमीमध्ये, म्हणजेच 32 शिराळा या ठिकाणी. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी सम्राट केसरी या भव्य दिव्य मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या मैदानाचे आयोजक आपल्या समवेत आहेत. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं असणार आहे हे सगळं या मुलाखतीच्या माध्यमातून आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते दादा, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव केदार नलवडे शिराळा. मी शिराळा शहरात माजी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे आणि ह्या वर्षी आम्ही भव्य दिव्य असं सम्राट केसरी 2024 या बैलगाडीचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे.
किती तारखेला, कुठे आणि कसं होणार आहे मैदान?
मैदान 1 फेब्रुवारी 2024 रोजी शिराळा येथे MIDC मध्ये नवीन फाटी आपण तयार केलेली आहे. तिथं आपण हे भव्य दिव्य असं बैलगाडीचं मैदान आयोजित केलं आहे.
या मैदानाला सम्राट केसरी का नाव दिले?
आमचे नेते, युवक नेते सम्राट बाबा महाडिक यांचं सम्राट हे नाव आहे आणि आम्हाला सम्राट केसरी 2024 हे आता आम्ही प्रथम हे घेतोय. तर आम्हाला हे नाव हे करावं वाटलं म्हणून आम्ही सम्राट केसरी या नावानं आम्ही घेतलं.
त्याचबरोबर या मैदानाचं प्रथम पारितोषिक ते शेवटपर्यंत पारितोषिक काय असणार आहे?
प्रथम पारितोषिक 2,03,003 रुपये आहे. द्वितीय पारितोषिक 1,53,003 रुपये आहे. तृतीय पारितोषिक 1,03,003 रुपये आहे. चतुर्थ पारितोषिक 73,003 रुपये आहे. पाचवा पारितोषिक 53,003 रुपये आहे. सहावं पारितोषिक 23,003 रुपये आणि सातवं पारितोषिक 13,003 रुपये आहे.
प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी 1999 रुपये प्रवेश फी आहे.
आता तुम्ही एवढी सगळी ती पारितोषिक उकारलेली आहेत रोख रकमेची, ती विजेत्या बैल मालकांना मिळणार का? गोष्ट
100% मिळणार. ही विजेत्या बैल मालकांना पारितोषिक मिळणारच आहे ते आहेच. त्या मैदानाचं एक आगळं वेगळं असं वैशिष्ट्य आहे. हे तर आम्ही पारितोषिक बक्षीस देणारच आहे, पण या मैदानाला एखादी पार्सलिटी दाखवावी आणि एखादी पार्सलिटी दाखवल्यानंतर त्या व्यक्तीला आम्ही 51,000 रुपयाचं बक्षीस जाहीर करणार.
एवढी पारदर्शकता तुम्ही आणणार आहे?
एवढी पारदर्शकता आम्हाला आमच्या शिराळा गावचं आणि मुळात आम्हाला सम्राट केसरी स्पर्धा महाराष्ट्रात पोहोचवायची आहे की खरोखर आगळ्या वेगळ्या पद्धतीने कुठलीही पार्सलिटी न करता किती पारदर्शक पद्धतीने मैदान झालं हे आम्हाला ह्याच्यातनं सिद्ध करायचं.
दादा, त्याचबरोबर नागांची भूमी, नागदेवतांची भूमी म्हणून 32 शिराळ्याची ओळख आहे, त्याच्याबद्दल काय सांगा?
आमच्या इथं जिवंत नागाची पूजा केली जाते की आमच्या ह्या जगभरात ह्या 32 शिराळाची ओळख जिवंत नागाची पूजा आणि नाग म्हणून प्रसिद्ध आहे. तर हे आम्ही दरवर्षी आमचा हा पारंपरिक सण असतोच, पण त्याचबरोबर आपल्या गावगाडातल्या लोकांना ह्या बैलगाडी क्षेत्रातील जे शेतकरी आहेत हे आहेत त्यांना हा खरोखर आज एक त्यांच्या ह्या बैलगाडी क्षेत्रामुळे त्यांच्या आज उपजीविकेला अतिशय चांगलं महत्व प्राप्त होते आणि काय तर आपण त्या ज्या समाजात राहतो त्या समाजाचं देणं लागतो आणि ह्या उद्देशानं आपण ह्या बैलगाड्या शर्यतीचं आयोजन.
आता ह्याचं लोकेशन कुठलं असणार आहे एक्झॅक्ट?
हे जर लोकेशन आपण शिराळा येथे दोनच किलोमीटरवर MIDC म्हणून आहे, तिथं नवीन फाटे आपण तयार करतोय. अतिशय चांगल्या पद्धतीचं जे मैदान आहे ते आपण तयार करतोय. आमची सगळी टीम तिथं काम करते आणि एक खूप चांगलं अशी फाटी ह्या वेळेला आपण तयार करतोय.
पल्ला किती असणार आहे साधारणतः?
पल्ला साधारणतः 1000 मीटरचा पल्ला आपण तिथं 1000 फूट
1000 फूट. आणि त्याचबरोबर फाट्या किती असणार आहे?
फाट्या आपण तिथं 9 फाट्या तयार केलेल्या आहेत, पण आता तिथं किती पळवायच्या या तिथं आपण त्यावेळचा निर्णय होईल तो.
त्यावेळी दिवशी त्याचबरोबर जे मैदान होणार आहे ह्या मैदानाला बॅरिकेड,
हा, आता ह्या मैदानाचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर ज्या वेगवेगळ्या पद्धतीने जेवढ्या काय कन्सेप्ट किंवा इतर ठिकाणी मैदान होतात तर त्यात आम्हाला वेगळं पण काय करता येते त्या पद्धतीचं आपण आम्ही वेगळे पण केलेलं आहे. म्हणजे या मैदानाला पूर्ण दोन्ही साईडने 1000 फूट बॅरिकेड आपण तयार केलेलं आहे. बैलगाड्यांच्या श्रोते जे येणार आहेत त्यांना आपण तिथे गॅलरीचं नियोजन केलेलं आहे. बाकीचं लाईट समजा वेळ आपणाला झाला तर लाईटचे मोठमोठे टावर आपण 10 तिथं उभे करतोय, स्क्रीन आहेत, म्हणजे जेवढं काय नाविन्यपूर्ण जे आपणाला करता येईल ते आम्ही या मैदानात केलेलं आहे. आणि ही खरोखर
निश्चितच ज्यावेळेस आपलं मैदान तुमचं पूर्ण तयार होईल त्यावेळेस अगोदर आम्ही 2-3 दिवस बाईट घेऊ.
हो निश्चित
पण त्या दृष्टीनं काय होतंय, मोठी मैदानं होत आहेत आणि नवीन भागात मैदान झाल्यानंतर प्रेक्षक मोठ्या प्रमाणावरती मैदानाच्या फाटीत उतरते, निकाल रेषेवरती उतरते, त्यामुळे पळणाऱ्या बैलांवरती निकाल देत असताना अन्याय होतोय. त्यासाठी प्रेक्षक कंट्रोल करण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केली?
नाही, 100% आम्ही उपाययोजना केलेली आहे. कारण आम्ही बाकीच्या ठिकाणी जाऊन बघतोय तर काय ठिकाणी लोक त्याच्यामध्ये येणं, त्यामुळे बैलांना पळताना त्रास होतोय. तर आम्ही दोन्ही बाजूला 1000 फूट बॅरिकेड केलेला आहे आणि आम्ही एक फोर्स एक 50 जणांची टीम जी असते ते आम्ही तिथं घेतलेली आहे की जी 50-50 फुटावरती थांबणार आहे दोन्ही साईडला.
म्हणजे जेणेकरून निकाल रेषेच्या समोर शेवट पहिल्या गटापासून ते फायनल पर्यंत तुमचे कार्यकर्ते असणार.
अजिबात 100% आमची 50 जणांची टीम या दोन्ही साईडला असेल. ते आमचे कार्यकर्ते नाहीत, आम्ही खास करून सांगलीहून ही टीम मागवून घेतली, टीम मागवली.
टीम मागवली म्हणजे एक पद्धतीनं फोर्सच आहे सर, म्हणजे एकंदरीत पारदर्शक मैदान करण्यास.
फोर्स आहे, अतिशय पारदर्शक. आमचा मुख्य मैदानाचा हेतूच असा आहे की हे मैदान आम्हाला महाराष्ट्रभर पोहोचवायचं.
त्याचबरोबर आता बाबांचं मैदान आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने राजकीय कार्यकर्त्यांचीही मैदानाला ह्या हजेरी असणार आहे. या राजकीय कार्यकर्ते किंवा राजकीय नेते आल्यानंतर या मैदानात कुठल्याही पद्धतीचा बैल पळत असताना विलंब होणार नाही ना, सरकार किंवा भाषण वगैरे?
नाही, आम्ही करतानाच नियोजन असं केलेलं आहे की जरी नेते मंडळी महाराष्ट्र राज्यातील आली तरी आम्ही ह्या कुठल्याही फाटीतून किंवा काही जेणेकरून ह्या बैलगाड्या शर्यतीला वेळ होणार नाही किंवा व्यत्यय येणार नाही, ही काळजी आम्ही पुरेपूर ह्या सर्व करताना घेतली.
त्याचबरोबर या मैदानासाठी त्या दिवशी आरोग्य अधिकारी 24 तास उपलब्ध असणार आहेत, काय अँब्युलन्सची सोय असणार आहे?
नाही, आता आपण हे मैदान आयोजित करताना आरोग्य अधिकारी असतील, पोलीस स्टेशन असेल किंवा ॲम्ब्युलन्स, आम्ही 2 ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे की जेणेकरून माझ्या शेतकरी बांधवांना कुठलाही त्रास होणार नाही, व्यत्यय येणार नाही, याची पुरेपूर दक्षता आम्ही घेतली.
या मैदानाची ऑनलाईन नोंदणी कधीपासून सुरू होणार आहे?
आता ह्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी आम्ही 25 तारखेपासून सुरू करतोय. ती साधारण 25 ते 31 तारखेपर्यंत सुरू राहील, 6 वाजेपर्यंत. आणि त्यानंतर 1 तारखेला साधारणतः सकाळपासून ते 12 वाजेपर्यंत या मैदानाची नोंदणी.
त्याचबरोबर जे लांबून बैलगाडी चालक मालक परदेशाचे,
त्यासाठी आम्ही खरोखर एक चांगली अतिशय आमच्या मित्रांनी सोय केलेली आहे की जे बैल म्हणजे जे हे लांबून येतील त्यांच्यासाठी चाऱ्याची पाण्याची व्यवस्था आम्ही तिथे करणार आहे आदल्या दिवशी.
आता 32 शिराळ्यामध्ये प्रथमच बैलगाडी शर्यत भरतायत,
नाही, यापूर्वी देखील बैलगाडी शर्यती होत होत्या, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आयोजन हे आम्ही पहिल्यांदाच करतो.
पहिल्यांदाच करताय, तुम्ही नवीनच आहात. तुम्ही आयोजक म्हणून बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
मी या मुलाखतीच्या माध्यमातून चालक मालकांना एवढं सांगेन की हे मैदान अतिशय पारदर्शक पद्धतीनं आणि अतिशय उत्तमरित्या आम्ही पार पाडणार आहे. तर या मैदानाला सर्व चालक मालक आणि शेतकरी वर्गाने जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती लावावी आणि आमचं देखील आनंद द्विगुणित करावा अशी आमची.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचन सुनील मोरे पेडगावकर हे करणार आहेत आणि आमचे मित्र रणजितदादा बनसोडे हे देखील समालोचन करणार आहेत.
त्याचबरोबर पुण्यामध्ये चाकणमध्ये एक महान भारत केसरी मैदान झालं होतं, तिथं सुट्टीला पट्टी टाकून कॅमेरा लाईव्ह ठेवण्यात आला होता आणि एक आगळं वेगळं नियोजन करून त्यांनी पारदर्शक मैदान करून दाखवलं होतं. त्याच पद्धतीनं आपलं सुट्टीचं नियोजन असणार आहे.
अगदी त्याच पद्धतीनं आपलं सुट्टीचं नियोजन असणार आहे. जे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे आम्हाला मार्गदर्शन किंवा सूचना दिलेल्या आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या सूचनेच्या आधारे हे मैदान पार पडतं.
झेंडा पंच म्हणून कोण काम करणार आहे?
झेंडा पंच म्हणून प्रसिद्ध धनावडे बापू कोरेगावकर हे पंच म्हणून काम करतात.
आणि त्याचबरोबर एक महत्वाचा विषय, फायनलला आयोजकांची गाडी पळणार का?
फायनलला आयोजकांची गाडी पळणार नाही आणि गावचा बैल आणि गावची गाडी आमची या मैदानात पळणार.
या बैलगाडी शर्यतीचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर केलं जाणार आहे?
आपण या बैलगाडी शर्यतीचं लाईव्ह प्रक्षेपण P3 म्हणजे पवन शेठ यादव आहे त्यांच्या माध्यमातून आपण करणार.
धन्यवाद दादा.